Hello friends, welcome back to my channel. सर्वांना गुड इव्हिनिंग, कारण संध्याकाळचा वेळ झालेला आहे आणि आता आपण इथे मस्तपैकी वांगा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी इथे एक ते दोन चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला लगेच फोडणीसाठी यात लसूण घालायचा आहे. लसूण मी बारीक चिरून ठेवलेला आहे, तो आपण यात घालणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण त्यात एक चमचाभर जिरेसुद्धा घातलेले आहेत. जिरे घातल्यानंतर मी इथं वाळलेला कढीपत्ता आहे तो घातलेला आहे. तुमच्याकडे जर ताजा फ्रेश असेल तुम्ही तोही वापरू शकता, पण माझ्याकडे सध्या कढीपत्ता मी स्टोअर करून ठेवत राहते नेहमी, तर छान असा वाळलेला कढीपत्ता आहे तोही घातलेला आहे. सोबतच इथं फोडणीसाठी मी एक ते दोन कांदे बारीक चिरलेले आहेत ते घातलेले आहे. आता इथं हलकं लाल ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलात कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथं आपण बिना मसाला वाटायचा आपण इथं थोडीशी ग्रेव्ही रेडी करणार आहोत. ती कशा पद्धतीने करायची चला तर बघूयाच. आता मी या स्टेजवर एक टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे. आता यात मी थोडंसं मीठसुद्धा ॲड करते चवीनुसार, कारण की टोमॅटो जो आहे तो छान असा स्मॅश होतो, त्यामुळे टोमॅटो मी टोमॅटोमध्येच मीठ घालायचं आहे. तर आता आपल्याला इथं काही कोरडे मसाले घालायचे आहे. सोबतच मी एक चमचाभर इथं धनिया पावडर घातलेला आहे, एक चमचाभर इथं मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि जो मसाला आहे मिक्स मसाला तो मी इथं एक ते दीड चमचाभर घातलेला आहे. आता इथं तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे सगळं. तर इथं वांगी आणि बटाटे मी अशा पद्धतीने मस्तपैकी कापून पाण्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून काळी पडत नाही वांगी. तर आपण इथं या स्टेजवर आता आपण वांगी आणि बटाटे ॲड करायचे आहेत तेलामध्ये. वांगी आणि बटाट्याची अशा पद्धतीची भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. ही भाजी तुम्ही डब्यासाठी किंवा मुलांना घरी खाण्यासाठी किंवा डब्यासाठी खूप छान आणि आवडीने खातात अशा पद्धतीची वांगी बटाट्याची भाजी. तर आता मी थोडीशी यात ग्रेव्ही करणार आहेत. त्या अगोदर आपण छान असं पूर्ण मिक्सअप करून घेणार आहोत. ऑलरेडी मी मीठ घातलेलंच आहे. तर आपण इथं जो मी कूट करून ठेवलेला आहे साईडला तो मी इथं घातलेला आहे, म्हणजेच शेंगदाण्याचा कूट इथं घातलेला आहे. अशा पद्धतीने आपला वेळही वाचतो आणि आपल्याला मस्तपैकी वांग्या बटाट्याची जी सुक्की भाजी आहे थोडीशी नॉर्मल आपण ग्रेव्ही करणारच आहोत, त्यात आपल्याला पाणी ॲड करायचंच आहे. अशा पद्धतीचे मस्त ग्रेव्ही टाईप आपण बिना मसाला वाटण करायचे आपण इथं कमी वेळेमध्ये मस्तपैकी इथं ग्रेव्ही टाईप भाजी करणार आहोत. सोबतच इथं वरतून मी कोथिंबीर कापून घातलेली आहे बारीक.
आता आपण इथं शिजण्यापुरतंच पाणी ॲड करायचं आहे. वांगे तर पटकन शिजले जातात, पण बटाट्याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचा उपयोग करायचा आहे आपल्याला. आता मी इथं किमान अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण मला थोडीशी ग्रेव्हीसुद्धा बनवायची आहे त्यात. आता आपण मस्तपैकी गॅस कमी ठेवायचा आहे मीडियममध्ये आणि एक प्लेट ठेवून वाफ घ्यायची आहे. मंद आचेवर मस्तपैकी चांगल्या प्रकारे शिजल्या जाते. मीठ ऑलरेडी आपण घातलेले आहे, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही, तरीसुद्धा मी इथं थोडंसं ॲड करत आहे. आता मी एक प्लेट ठेवून मस्तपैकी एक उकळी येईपर्यंत वाट बघणार आहे. छान एका उकळीमध्ये मस्तपैकी आपली वांगी बटाट्याची भाजी इथं रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथं ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. अशा पद्धतीची भाजी सगळ्यांनाच खायला आवडते. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. सिंपल रेसिपी आहे, लवकरात लवकर होणारी. चला तर आपण प्लेटिंग सर्व्हिस करूया आता. मस्तपैकी गरमागरम भाजी खायला या सगळेजण. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. त्यासाठी साईडला बेल आयकॉन राहते, तिला हिट करा. चला तर आपण आता मस्तपैकी गरमागरम भाजी सर्व करूया.